नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी त्रिकोण हे प्रकरण बघत आहोत आणि आज आपलं लेक्चर नंबर 3 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण दोन त्रिकोण एकरूप होण्यासाठी कोणकोणत्या कसोट्या गरजेच्या आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया पहिल्या कसोटीला. आता पहिली कसोटी आहे ती आहे आपली को बा को कसोटी. को म्हणजे कोन, बा म्हणजे बाजू आणि को म्हणजे कोन. ठीक आहे, आता कोबाको कसोटी काय असती हे आपण समजून घेऊया. त्याआधी आपण काय करूया, व्याख्या वाचूया. जर एकाच एक संगतीने त्रिकोण ABC चे दोन कोन त्रिकोण PQR च्या दोन कोनाबरोबर असतील, त्या कोनामधील समाविष्ट बाजू समान असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. म्हणजेच काय बघा, तर आता इथं त्रिकोण ABC दिलेला आहे, त्रिकोण PQR दिलेला आहे. एकाच एक संगतीनुसार म्हणजे B ला Q कोन एकरूप आहे, C ला R कोन एकरूप आहे आणि त्या दोन कोनांच्या मध्ये जी समाविष्ट बाजू आहे ती सुद्धा एकमेकांना काय आहे, एकरूप असेल. अशा वेळेला कोन बाजू कोन म्हणजेच को बा को या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय होणार आहेत, आपले एकरूप होणार आहेत. ठीक आहे, ही होती आपली पहिली कसोटी. आता बघूया दुसरी कसोटी. दुसऱ्या कसोटीमध्ये कसोटी आहे आपली बा को बा कसोटी. बा म्हणजे बाजू, कोन आणि बाजू म्हणजे दोन बाजूंच्या मध्ये एक कोन समाविष्ट असायला हवा. आता व्याख्या बघितली तर बघा, जर एकाच एक संगतीने त्रिकोण ABC मधील दोन बाजू व त्रिकोण PQR मधील दोन बाजू बरोबर असतील, म्हणजेच बघा इथं AB ला काय दिलेले आहे, PQ बरोबर दिलेले आहे, BC ला QR बरोबर दिलेले आहे, म्हणजे एकरूप बाजू आहेत. ठीक आहे, आणि पुढे काय सांगितलेलं आहे, असतील आणि त्रिकोण ABC च्या त्या दोन बाजूमधील कोन हा त्रिकोण PQR च्या संगत बाजूमधल्या कोना एवढा असेल तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. म्हणजेच काय झालं, ह्या दोन बाजूंनी समाविष्ट केलेला कोन आणि ह्या त्रिकोणामध्ये सुद्धा या दोन बाजूंनी समाविष्ट केलेला कोन हे एकमेकांना एकरूप असतील म्हणजे बरोबर असतील तरच बा को बा म्हणजे बाजू कोन बाजू या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण सुद्धा एकरूप असणार आहेत. ठीक आहे, ही होती आपली दुसरी कसोटी. आता जाऊया आपण तिसऱ्या कसोटीकडे. आता तिसरी कसोटी आहे आपली बा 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 कसोटी. आता नावामध्येच या ठिकाणी सर्व दिलेलं आहे. काय दिलेलं आहे, बा, बा म्हणजे बाजू, बा म्हणजे बाजू आणि बा म्हणजे बाजू. ठीक आहे, म्हणजेच बघा जर त्रिकोण ABC च्या तीन बाजू एकाच एक संगतीने त्रिकोण PQR च्या बाजू एवढ्या असतील तर ते त्रिकोण एकरूप असतात. ठीक आहे, म्हणजेच AB ला इथं बघा PQ एकरूप आहे, त्याच्यानंतर BC ला या ठिकाणी काय दिले बघा QR एकरूप आहे आणि AC ला PR एकरूप आहेत. आता या बाजू एकरूप कशावरून सांगितल्या तर इथं चिन्हांच्या खुणा दिलेल्या आहेत. इथं एकच खूण आहे त्यामुळे इथं पण एक खूण आहे, त्यामुळे ह्या बाजूला ही बाजू एकरूप झाली. इथं दोन खुणा आहेत, इथंही दोन खुणा आहेत, त्यामुळे ह्या बाजूला ही बाजू एकरूप झाली. या ठिकाणी तीन खुणा आहेत, या ठिकाणी सुद्धा तीन खुणा आहेत, त्यामुळे ह्या बाजू काय झाल्या एकमेकांना एकरूप झाल्या. म्हणजेच पहिल्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूला जर एकरूप असतील एकास एक संगतीनुसार तर ते दोन त्रिकोण एकमेकांना काय असतात, एकरूप असतात. कोणत्या कसोटीनुसार तर बा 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 कसोटीनुसार. ठीक आहे, आता जाऊया आपण चौथ्या कसोटीकडं. ही अत्यंत महत्त्वाची कसोटी आहे आणि वारंवार वापरात सुद्धा येते दहावीच्या दृष्टीनं. त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR या दोन काटकोन त्रिकोणात, म्हणजे ही कसोटी वापरायची असेल तर त्यासाठी आपल्याला काय पाहिजे, काटकोन त्रिकोण हवे आहेत. काटकोन त्रिकोण म्हणजे काय तर त्यातला एक जो कोन आहे तो 90 अंशाचा असायला हवा. या ठिकाणी बघा कोन B आणि कोन Q हे काटकोन असून दोन्ही त्रिकोणांचे कर्ण समान आणि AB बरोबर PQ असेल. म्हणजे दोन्ही त्रिकोणातले कर्ण जे दिलेले आहेत, कर्ण म्हणजे काय तर काटकोन असणाऱ्या कोनासमोरील बाजू ही काय असती, कर्ण असती, बरोबर आहे. तर दोन्ही त्रिकोणाचे कर्ण एकरूप हवे आहेत आपल्याला आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी AB ला PQ बाजू एकरूप दिलेली आहे, त्यामुळं काय झालं या ठिकाणी तर हे दोन त्रिकोण एकमेकांना एकरूप झाले. पण कोणत्या कसोटीनुसार तर कर्णभुजा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण या ठिकाणी काय झालेले आहेत, एकरूप झालेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, पुन्हा भेटूया उद्याच्या भागात, ज्यामध्ये आपण सराव संच 3.2 पूर्ण सोडवून देणार आहे. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये आपले व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.